नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो. <clears throat> महाराष्ट्राचे माजी राज्यपाल यांना भाज्यपाल म्हणून चिडवलं जायचं, तुम्हाला आठवत असेल. हा माणूस एवढा रिकामटेकडा होता की याने तत्कालीन मुख्यमंत्र्यांना उद्धव ठाकरेंना असं म्हटलं होतं की तुम्ही मंदिरं का उघडत नाहीत, तुम्ही हिंदुत्व सोडलं का म्हणे. आणि हे कोविडच्या काळामध्ये हा माणूस हे उद्योग करत होता. आणि जेव्हा लोकशाही यंत्रणेवर जेव्हा हल्ला व्हायचा तेव्हा हा गप बसायचा, वेळ आपला वेळ घ्यायचा. आणि जेव्हा भाजपला लोकशाही विरोधी काही, घटनेविरोधी काही करायचं असेल त्यावेळा हा माणूस अगदी तत्परतेने ॲक्शन घ्यायचा. मग त्याच्यामध्ये <clears throat> हे शिंदेंचं अवैध सरकार जे आहे, असंवैधानिक सरकार स्थापना असो किंवा अजित पवार फडणवीस यांचं पहाटेचा शपथविधी असो, अशा ह्या नसत्या रिकामटेकड्या उठाठेवींसाठी हा माणूस प्रसिद्ध झाला होता. याने शिवरायांवर चुकीचे उद्गार काढले, महात्मा फुलेंवर चुकीचे उद्गार काढले आणि अशा प्रकारच्या या माणसाचा आता नवीन एक प्रकरण समोर आलेलं आहे. माहिती अधिकार कार्यकर्ते अनिल गलगली यांची छोटीशी व्हिडिओ क्लिप बघा, मग मी तुमच्याशी बोलतो.
महाराष्ट्र के विवादित राज्यपाल भगत सिंह कोश्यारी जब राज्यपाल थे महाराष्ट्र में, तो उन्होंने अपने अलग अलग संस्थाओं के नाम से बड़े पैमाने पर चंदा इकट्ठा करने का काम किया. उसकी कोई भी जानकारी राजभवन में उपलब्ध नहीं है. हाल ही में हमें एक गुमनाम पत्र आया. उस पत्र में दावा किया गया है कि उद्योगपति अनंत अंबानी से उन्होंने पंद्रह करोड़ रुपए उस संस्था के लिए चंदा इकट्ठा किया जिसके सौ बच्चे भी स्कूल में नहीं पढ़ रहे हैं. देवभूमि शिक्षा प्रचार समिति नाम की उनकी संस्था है और उसका एस बी आई का अकाउंट नंबर और सभी जानकारी उस गुमनाम पत्र में उन्होंने उल्लेखित की है. उनका जो दीपेंद्र सिंह कुशवाहा नाम का जो रिश्तेदार है, उसने उस पैसे से रिसोर्ट के लिए जमीन खरीदी और वहां पर रिसोर्ट भी शुरू किया है. तो निश्चित तौर पर यह काफी गड़बड़ वाला मामला है. हमने पूरे मामले की जानकारी माननीय राज्यपाल और महाराष्ट्र के मुख्यमंत्री को दी है. अगर मामले की जांच होती है तो सच निश्चित तौर पर सामने आएगा.
तर मित्रांनो, त्यांनी जे सांगितलं आहे की <clears throat> हे आर एस एसचे कार्यकर्ते म्हणून मिरवतात, हे लोक अविवाहित म्हणून मिरवतात, परंतु हे जेव्हा सत्तेमध्ये येतात तेव्हा हे कशा प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज करतात, तर हे डोनेशन्स मलिदा खातात. आणि हा मलिदा खाऊन यांनी आपल्या पुतण्याला दिला, त्या पुतण्याला शाळेच्या नावाने हा पैसा दिला, परंतु तो तिथे जमिनी विकत घेतोय उत्तराखंडच्या हिमालयाच्या भूमीवर आणि तिथे रिसॉर्टसाठी हा पैसा वापरतोय. अशा प्रकारचे हे करप्शन करणारे लोक सत्तेत बसवले जातात. यांचं पुनर्वसन करण्यासाठी यांना पाठवलं जातं. हे इकडे आल्यावर संविधानाप्रमाणे वागत नाहीत, तर आपल्या धन्याने जी कारवाई कार्यक्रम दिलेला असतो तो ते राबवतात आणि त्याच्यात असा स्वतःचा वैयक्तिक फायदा देखील करून घेतात. यांच्यावर कारवाई कधी होईल, यांच्या घरी ईडी कधी जाईल, यांच्यावर सी बी आय कारवाई कधी होईल आणि हे कधी जे जेलमध्ये जातील? तर हे जाणार नाहीत, कारण यांचे धनी ईडी सी बी आयला कंट्रोल करतात आणि यांचं हे संघवादी सगळं प्रशासन तंत्र असल्यामुळे असे लोक वाचतात. मात्र हे करप्शन फ्री नाहीत, हे जास्त धोकेदायक आहेत, हे जास्त करप्ट लोक आहेत. हे फक्त सांस्कृतिक असल्याचा, निस्वार्थ असल्याचा, अविवाहित असल्याचा हा आव आणतात, मात्र सगळे कामं हे करप्ट आणि गैरव्यवहाराचे करतात, याच्यावरून आपल्याला दिसतं. जय हिंद मित्रमैत्रिणींनो.